बघा हे आता मागं एकच डोंगर सोडला का लगेच पुढचं डोंगर आलेच माग माझे. इधर से जाने का है, नीचे जाने का है. नर्मदे हर. हा उतार खतरनाकच. तिकडनं आलो चालत तर बघ आता हेच लागलं. किती खोल खोल दऱ्या आहेत ह्या आणि घसरून पडायची भीती वाटते. तरी मी आता उतरणार इकडनं. नर्मदे हर. फार खोल येतं आणि कच्चा रस्ता आणि तिकडं जायचे फार लांब खाली खोल खड्ड्यात आणि आणखी एक चढ चढून डोंगर चढून जायचे परत. हे डोंगर येतं वर वर आणि इकडं खाली खूप खाली खोल खड्डे येतं. ह्या खड्ड्यातून चाललोय मी. म्हणजे खाली दऱ्या येतं. आता वर जास्त चढलो नव्हतो तरी आता हे खाली खोल दऱ्या लागल्यात. आणि हा समोरची रेंज आहे, हे तोरणमाळ आहे समोरचा तोरणमाळ म्हणजे पर्यटन स्थळ आहे महाराष्ट्रातलं फार मोठं. ते बरोबर. आता ही महाराष्ट्रात चाललोय मी. आता ही महाराष्ट्राची सीमा चालू झाली इथे आणि मध्य प्रदेश संपला इथे. हे महाराष्ट्रातून जातो रस्ता. खूप डोंगरदऱ्या आहेत आणि पावसाळचं हे खूप सुंदर असणार आहे. आता उन्हाळा असल्यामुळं झाडी नाही, ओलं अजिबात काही नाही, झाडांना पानं नाही राहिले, काय नाही राहिले. नर्मदे चढलो थोडासाच पण उतार प्रचंड लागलाय आणि खूप खाली दरी लागली मोठी दरी दरी नाही चढलो तर कमी पण उतार फार आहे. या उताराने चाललोय खाली. खाली महाराष्ट्रातलं गाव आहे भादन, त्याच्यामध्ये चाललोय. पण अचानकच दरी लागली. इतक्या खोल दर्या नव्हते प लागायला पाहिजे होते. खाली खाली चाललोय ना, म्हणजे पुढे पुढे आणखी चढायला लागणार. भामना पुढचं जे आहे ना ते भामना आहे. आणि तिकडं फार डोंगर, एक डोंगर संपला की लगेच दुसरा, की ते खाली खोल दऱ्या, की पुन्हा चढायचं, की पुन्हा डोंगर डोंगर. हजारो डोंगर आहेत, हजारो डोंगर. एवढे डोंगर मी नाही पाहिले कधी. खूप मोठे डोंगर आहेत आणि त्याच्यातून ह्या छोट्या छोट्या वाटा आहेत. आणि प्रत्येक डोंगराच्या टप्प्यावर एक एक घर आहे प्रत्येक माणसाचं. हे खाली खाली चाललेलं आहे. आता हे खाली कुठं चाललंय काय माहिती. नर्मदे आणि अशा दगडावरती
बघा हे महाराष्ट्रातले मुलं क्रिकेट खेळतायत. बघा बघा बघा, ही आपल्या सगळ्या मा महाराष्ट्रातली पोरं आहेत आणि एम पी पेक्षा चांगली आहेत.
हा चांगलं आहे, क्रिकेट खेळतात ते पोरं. नर्मदे ही लोक अशी इथं पाणी भरायला.
पीने का पानी क्या ये? और कुआं नहीं खोदा? अच्छा.